हा, इकडं.
तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर आज मी घातले टी शर्ट आणि टॉप. पॅन्ट ओली झाली आत्ता, कारण ना पाण्यात होते जरा वेळ. आणि सकाळी तर पाहिले तुम्ही पॅन्ट. नको ना ओढू बाबू तसं. हिचं बघा लगेच यायचं असते कडेवर. बोलू द्यायचं की नाही मला? बोलू द्यायचं काय? या या या, कुणाला बोलवती? तर आता तुम्हाला माहिती, हे पॅन्ट शर्टवर अजिबात मंगळसूत्र सूट होत नाही. प्लेन साडी वगैरे किंवा अशी नाही का पार्टीवेअर साडी त्याच्यावर जा बाबू प्रेशर दीदीसोबत घ्या. पार्टीवेअर साडी हा घासू आपण थोड्या.
मम्मी दात खाते.
थांब.
नाही, दात खाते.
पार्टीवेअर साडी वगैरे याच्यावर सूट होतं. तर तुम्हाला आता माहिती होतं माझं जे मिनी गंठण होतं त्याचं काय झालं, त्या दिवशी तुटलं ते, त्याचे मनी पण माझे चार हरवले. तर मग लय दिवस झालं म्हटलं गाठायचे गाठायचे गाठायचे, तर त्याच्यामुळं मला त्या दिवशी मुहूर्त भेटला आणि मी ते अतिशय सुंदर याच्यात ते गाठलेले आहे. आणि जीन्स टॉपवरती पण एकदम छान वाटन, एकदमच मस्त गाठले मी, बघू शकते एकदम छान वाटते का नाही बघा. एकदम वेगळ्या पद्धतीतलं वेगळी डिझाईन आहे.
एकदम छान असं गाठलंय, कारण की मला जी डिझाईन आवडली होती मी स्क्रीनशॉट काढला होता, त्यानुसारच मी म्हटलं मला तसंच गाठा म्हटलं आणि एकदम छान वाटतंय, बघू शकता तुम्ही. बघ मी स्क्रीनशॉट लावला होता आणि आता मी घालून बघते, एकदम छान, म्हणजे कसं पॅन्ट शर्टवर पण सूट होईन असं आहे. मी घालते कसं दिसतंय मग तुम्हाला दाखवते. तर बघू शकता किती छान वाटते. आता हे काढून टाकते, हे काढते. आधी मंगलसूत्र घालायचं असतं कोणतं पण, मग दुसरं हे करायचं, काढायचं. तर आता हे पण मला गाठावं लागेल, कारण की सहा महिनेच याचा जो धागा आहे ना तोवरच टिकतो, नाही तर लगेच खराब होऊन जातो, तुटतो. त्याच्यामुळे माझे चार मणी पण हरवले. बघू शकता किती छान वाटतं, एकदम मस्त गाठलंय बघा, छान वाटते का? एकदम मस्त छान डिझाईन आहे, जरा वेगळी पद्धत आहे. मला ना म्हणून आहे ना मला चैनीतलं गंठण करायला आवडतं. चैनीतलं कसं होतं, आपण एकच डिझाईन वापरली ना परत वापरता येत नाही. आणि मण्यांचं कसं असतं, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आपल्याला त्या त्याला वळता येतं, तर त्याच्यामुळं. आणि बघू शकता, तर छान वाटते का हे मिनी गंठन? पॅन्ट शर्टवर पण सूट होते. आणि आज मी पॅन्ट शर्ट घातलेली आहे, पॅन्ट शर्ट घातली. दुपारी मी नाईट पॅन्ट घातली होती आणि सकाळच्या व्हिडिओला भरपूर साऱ्या अशा छान छान कमेंट केल्या, तर खरंच मला भारी वाटलं. आणि म्हटलं चला आजपासून आपण म्हणजे छान छान ड्रेस घालू म्हटलं आता, कारण की मॅक्सी मॅक्सीवर कंटाळा येतो सारखं. म्हणजे मॅक्सी कोण घालतं सांगू का, जे प्रेग्नंट बायका आहेत त्यांची नुकतीच डिलेवरी झालेली त्यांना मॅक्सी छान वाटतं. आता कसं प्रिशा पण मोठी झाली, प्रांजल तर मोठी झाली, मग आपले हाऊस मूस कधी करायची आहे का नाही? म्हातारपणात असे कपडे घातल्यावर तर लोक जग नावच ठेवायला आहे, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळे आत्ताच हाऊस करून घ्यायची मस्तपैकी, कुणी काय म्हणू अगर ह्या कानाने ऐकायचं ह्या कानाने सोडून द्यायचं. तर चला, मस्त दिसतंय का पॅन्ट शर्ट सूट होतंय का हे? भारी वाटतंय ना? आता सध्या ना मी काय केलं, एकच टॉप घेतलाय बरं का, आता गावी जाताना घेईन मी. आणि माझी तब्येत पण कमी झाली, तुम्ही बघितले पोट एवढं भयंकर वाढलं होतं ना, आता जरा कमी झाले, अजून चाललेले आहे प्रोसेस कमी व्हायची. तर आता ना हे झालंय स्वयंपाक, काय तुम्हाला माहिती, सकाळीच मी सर्व केलं होतं, कालवण वगैरे सकाळचं ते चिकनचं, दुपारचा स्वयंपाक मी संध्याकाळचा दोन्ही टायमाचा एकच टाईम स्वयंपाक केला होता. छान वाटते का पण हे बघा, लय दिवसाचं गाठून ठेवलंय, पण म्हटलं व्हिडिओ करायचा बाकी होता, त्याच्यामुळे म्हटलं नको आधी व्हिडिओ कर, आधी व्हिडिओ करन मग तुम्हाला दाखवून म्हटलं, कारण मी दरवेळेस तुम्हाला दाखवत असते जसं मी मंगलसूत्र गाठल वगैरे.
ब्युटीफुल. मम्मी ग्लास दे.
छान वाटते. पॅन्ट शर्टवर तर पण सूट होते. तर चला आता या मुलींना जेवायला करायचे. आता वाजलेत सव्वा नऊ वाजलेत. मुलींसाठी ती प्रांजल तर म्हटली मला अजिबात चिकन देऊ नको मम्मा, अजिबात नाही, मला चिकन अजिबात नाही आवडत आहे. आता त्याच्यासाठी काहीतरी वेगळं बनावं लागेल. तिला काय आजकाल काय आवडतच नाही, चिकन तर अजिबात नाही आवडत. आणि उन्हाळ्यात जर चिकन मटन खाल्लं तर कसे पिंपल्स यायला लागते. इथं पिंपल्स आले, दुखतंय लई, लगेच काय डाग पडते. तर जाऊ दे आता काय करणार, आली म्हटलं काय नाही करू शकत आपण याला. इलाज चालू आहे पण काय डाग पडते, बाकी काय नाही होत. आता कानातले झाले सोन्याचे आणि हे मिनी गंठन गळ्यात सोन्याचं असलं ना जरा बरं वाटतं, आपली इमेज जरा बरी असते, नाही तर नकली घातली इमेज डाऊन होते. आता हे पण आहे, याचं मी आता ना जास्त थोडंसं जाडं गाठणार आहे बरं का, म्हणजे ना साडीवर एकदम छान वाटेल. कारण याचे मणी ना असे एकदम छोटे छोटे आहेत म्हणून ना चांगलं नाही होत. म्हणून मी काय करणार, हेच मणी ठेवणार, अजून एक्स्ट्राचे मणी टाकणार आणि असं जाड याच्यातलं करणार आहे, मग छान वाटेल. बघा कसं छान दिसतंय साडीवरती, भारी वाटेल. तर चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ह्यांचं काय चाललंय प्रांजल, काय बनवू जेवायला?
काही बी म्हणा.
काही बनवता का? यांचे दात घासायचं कधी काय चाललेलं असतं, दात घासायचं, तर दात घासत बसायचं,
हॅपी.
छान वाटतं. तर चला बाय बाय, गुड नाईट सर्वांना. उद्याच्या व्हिडिओमध्ये, उद्याचा व्हिडिओ पण छान असेल, मस्त असेल, तुम्हाला पण आवडेल. चला बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री,
शुभ शुभ संध्याकाळी.
शुभ संध्याकाळी. आज स्वयंपाक नाही, काही नाही, मला टेन्शन नाही.
आ.
सकाळीच मी सर्व करून ठेवलं होतं. आता निवांत मी एवढ्या वेळ निवांत होते, मोबाईल बघत होते. चार्जिंगला मोबाईल लावला, चार्जिंग झाली म्हणून म्हटलं आता व्हिडिओ काढावा. Bye bye.